आज गणेश चतुर्थी आहे, त्यानिमित्त कपली गव्हाची खीर करत आहोत. त्यासाठी 1-1.5 वाटी घेतले आहेत गहू. त्याला स्वच्छ नीट करायचे. आता हे गहू भिजत घालायचं, 2-3 तास भिजत घालायचं गव्हाला. असं भिजत घालायचं पाण्यात 2-3 तास. खिरीसाठी लागणारे साहित्य आहे गूळ, काजू, मिक्स ड्रायफ्रूट्स आपल्या आवडी पद्धतीनुसार घालून घ्यायचे. 2-3 तासांनी गहू चांगले भिजले आहेत. आता ते पाणी ओतून घ्यायचं, चाळणीमधून व्यवस्थित नितरायचं पाणी, चांगलं नितरायचं. हे गहू चांगलं चाळणीमध्ये नितरल्यानंतर त्याला स्वच्छ असं पुसून घ्यायचं. गहू चाळणीमध्ये व्यवस्थित पाणी नितरल्यानंतर स्वच्छ त्याला पुसून घ्यायचं. 15 मिनिट बांधून ठेवायचं. हे अशा प्रकारे बांधून घ्यायचं गव्हाला 15 मिनिट. हे गहू चांगले सुकलेले आहेत. आता याला मिक्सरमध्ये थोडे थोडे क्रश करावे. मिक्सरमध्ये थोडेसे क्रश करून घ्यायचे. अशा प्रकारे गहू क्रश झाले आहेत. आता त्याची खीर करून घ्यायसाठी कुकरमध्ये सर्वप्रथम 1 ग्लास पाणी तापवत ठेवायचं. त्यामध्ये गहू घालून घ्यायचं. त्याला हलवून घ्यायचं हलक्या हाताने. व त्यात गूळ आपल्या आवडीनुसार घालायचं. गोड आवडत असेल तर जास्त गूळ घालायचा व आपल्याला कमी असेल तर कमी घालायचा. हा सेंद्रिय गूळ आम्ही घालत आहोत. आम्हाला आवडीनुसार गोड आम्ही घालत आहोत. जास्त आम्हाला गोड आवडतं त्यामुळे जास्त गूळ घातला आहे. त्याला छान उकळी येत आहे. हे dry fruits, mix dry fruits आहेत. कढईमध्ये आता 2-3 चमचे तूप तापवत ठेवलं आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स सगळे भाजून घ्यायचे. चांगलं भाजलं आहेत आता हे. व आता त्या खिरीच्या ह्याच्यात टाकून घ्यायचे गव्हामध्ये. गहू गूळ एकत्रित तापवत ठेवले आहे. त्या मिश्रणामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स आणि तूप टाकून घ्यायचे. त्याला हलवून घ्यायचं चांगलं. व आता गॅस मंद आचेवर करायचा व 4 शिट्ट्या द्यायच्या. अशा प्रकारे खीर चांगल्या प्रकारे शिजली आहे. आता यामध्ये सुंठ, जायफळ आणि वेलदुडे घालूया. मग दूध अर्धा अर्धा लिटर घालून घ्यायचं. गरम गरम वाफ येत आहे. आता खिरीमध्ये ओले खोबरे किसलेले घालावे. दूध घालून घ्यायचं. सुंठ आणि जायफळ पावडर घालून घ्यायचे व वेलदोडे बारीक करून घालून घ्यायचे व त्याला एकत्रित मिश्रण करावे. अशा प्रकारे आपली गरमागरम गव्हाची खीर तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
प्रकारे गव्हाची खीर तयार आहे. तुम्हाला जर खिरीची रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.